प्रिन्स शिक्षण संस्थेतर्फे जुडो कराटे प्रशिक्षण पेठ तालुका वाळवा येथे न्यू इंग्लिश स्कूलमध्ये महिला व बालविकास विभाग वाळवा पंचायत समितीच्या व्यावसायिक व तांत्रिक प्रशिक्षणाअंतर्गत प्रिन्स शिक्षण संस्था येवलेवाडी व वाळवा पंचायत समिती यांच्या संयुक्तपणे जुडो कराटे प्रशिक्षण शिबिर घेण्यात आले. शिबिरामध्ये विद्यार्थ्यांना स्वसंरक्षणासाठी जुडो कराटे प्रशिक्षण देण्यात आले. महाविद्यालयातील मुलींना छेडणे असे प्रकार वाढत आहेत. रोड रोमियोंच्या त्रासाला कंटाळून अनेक मुली शिक्षण थांबवत आहेत. त्यामुळे छेडछाड, विनयभंग करणाऱ्या रोड रोमियोंना धडा शिकवण्यासाठी मुलींना स्वसंरक्षणाचे प्रशिक्षण देण्यात आले. त्यामुळे त्यांना स्वसंरक्षणासाठी कोणते शस्त्र जवळ बाळगण्याची आवश्यकता नाही. पर्स, सॅक, रुमाल, पेन आदी साहित्याच्या माध्यमातून त्यांचे स्वतःचे संरक्षण कसे करावे याचे प्रशिक्षण देण्यात आले. यावेळी बालविकास प्रकल्प अधिकारी वाळवा रेखा रुपनर, बालविकास प्रकल्प अधिकारी वाळवा सतीश नवले, प्रिन्स शिक्षण संस्थाचे संस्थापक अध्यक्ष विवेक जगताप, प्रशिक्षक संतोष लोंढे, विजय कांबळे, मुख्याध्यापक एस बी माने, पर्यवेक्षिका व्ही एस पाटील, कार्याध्यक्ष एन डी पाटील, उपकार्याध्यक्ष एस आर बनसोडे, ज्येष्ठ शिक्षक J R Kadam, P T Patil, S V Bhopale, Arvind Koli उपस्थित होते.